सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोमवार दिनांक 24/12/2018 रोजी शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांची या चंद्रभागा ST stand मैदानावरती दुपारी 2 वाजता सभा होणार आहे आणि ती फार मोठी प्रचंड महासभा आहे. आणि या सभेसाठी सबंध जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून साधारणपणे 5 लाखाच्या पुढंच सगळे लोक येणार आहेत. त्यामध्ये वारकरी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, शिवसैनिक असतील. आणि या ठिकाणी पहिले मंदिर फिर सरकार हा जो नारा उद्धव साहेबांनी तिथं अयोध्येमध्ये दिलेला आहे, त्या पद्धतीचं त्या क्षेत्रावरती झालेली घोषणा आणि तीच घोषणा परत एकदा महाराष्ट्राच्या या पंढरपूर काशी क्षेत्रातून, पंढरपूर ही दक्षिणेची काशी आहे, या ठिकाणाहून याची सुरुवात होते आणि चंद्रभागेची आरती हीही यावेळी होणार आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमाची जय्यत तयारी या चंद्रभागा ST स्टँडच्या मैदानावरती सुरू आहे. त्यामध्ये झेंडे आहेत, बॅनर आहेत, पोस्टर्स आहेत, अनाऊन्सच्या गाड्या आहेत. परत म्हटलं तर सगळ्या बाजूनी हे भगवं वातावरण कसं निर्माण होईल अशा पद्धतीचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते हे कामाला लागले आहेत आणि चांगल्या पद्धतीचं काम आणि सगळे उत्स्फूर्तपणे करतायत आणि चांगला प्रतिसाद लोकांच्यामधून मिळतो आहे आणि यासाठी सर्वजण तयारीत आहोत. आणि येत्या 24 तारखेला ह्या सगळ्यांची वाट सबंध महाराष्ट्र पाहत आहे, हा कार्यक्रम कधी होतोय, त्यासाठी सगळी तयारी जय्यत चालू आहे.
अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अरे घडवून दाखवू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र अन धर्म आमचा, शिवसेना शिवसेना शिवसेना.
चलो पंढरपूर, चलो पंढरपूर, चलो पंढरपूर.
शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची भव्य महासभा
सोमवार दिनांक 24 डिसेंबर 2018 रोजी
दुपारी ठीक 1 वाजता.
स्थळ
चंद्रभागा मैदान, मार्केट यार्डा समोर, KBP college road, Pandharpur. निमंत्रक माननीय आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, शिवसेना उपनेते तथा सोलापूर जिल्हा आणि धाराशिव संपर्क प्रमुख शिवसेना.
सात गोत्र अन धर्म आमचा, शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.